सामाजिक बांधिलकीचा वसा अंगीकृत करून गोरगरिबांना सगळं सढळ हाताने मदत करणाऱ्या माननीय प्रशांत पुरसिंग राठोड, कक्ष अधिकारी मुंबई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर त्यांना उदंड आयुष्यासाठी नातेवाईक, मित्रपरिवाराकडून अक्षरशः शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला. भरभरून शुभेच्छा दिल्या. दिनांक एकोणीस रोजी सकाळपासून त्यांच्या जन्मगावी पालाईगुडा येथे किनवट हा माहूर तालुक्यातील मान्यवर, मित्रमंडळ, परिवारातील सदस्य, नातेवाईक, सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते तसेच पत्रकार आणि चाहत्यांनी त्यांना उदंड आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. माहूर आणि किनवटमध्ये जागोजागी प्रशांत राठोड यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात आल्याचे दिसून आले. प्रशांत राठोड यांचे आगमन किनवट शहरात होताच त्यांनी शहरातील थोर महापुरुषांच्या पुतळ्यांची पुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना दिली. दुपारी दोन वाजता किनवट येथील एन के गार्डन येथे सुद्धा प्रशांत राठोड यांना शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रशांत राठोड यांचे के पार्क प्रवेश करतेवेळी बंजारा समाजाच्या महिला बंजारा समाजाची वेशभूषा परिधान करून बंजारा समाजाचे पारंपरिक पद्धतीने प्रशांत राठोड यांचे स्वागत करण्यात आले. एन के पार्क किनवट येथे माननीय प्रशांत राठोड यांचा वाढदिवस साजरा करतेवेळी त्यांना शुभेच्छा देणाऱ्या त्यांच्या चाहत्यांची संख्या हजारोमध्ये होती. त्यांच्या चाहत्यांमुळे प्रशांत राठोड यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम हा एक भव्य दिव्य सोहळ्यामध्ये त्यांचे रूपांतर झाले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी प्रशांत भाऊ मित्रमंडळ परिवाराने अथक परिश्रम घेतले. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, पालईगुडा, किनवट, नांदेड.